सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांची पहाट ही झालेलीच असेल, तर चला आपण आता पटपट बाकीच्या गोष्टी आटपून घेऊया.
मी आता गौरांश आणि त्याच्या बाबासाठी उटणं तयार करून ठेवत आहे, कारण मी आज त्यांना दोघांनाही उटणं लावणार आहे. आंघोळ झाल्याच्या नंतर इथे मी आपले देव, दिवा, घंटा सगळं काही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं होतं. त्यानंतर एका साफ कपड्याने पुसून मी इथे आता परत त्यांची स्थापना करत आहे. तर सर्वात प्रथम मी सगळ्या देवांना हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून घेत आहे. आज एकदम प्रसन्न वातावरण वाटत आहे. सगळ्यांकडे आज दिवाळी साजरी होत आहे. सकाळी सकाळी सगळ्यांची दिवाळीची पहिली आंघोळी झालेली असणार आहे. सर्व देवांना मी या ठिकाणी हळद, कुंकू, अक्षता लावून घेतलेले आहेत. यानंतर मी आता इथे फुलंही वाहून घेत आहे. तुम्ही माझ्या देवघरामध्ये झाडू बघत असाल, ही झाडू माझ्या देवघरातच असते, ती मी कुठेही वापरत नाही, त्याचीही मी पूजा करते. चला आता आपण इथे दीप प्रज्वलित करून घेऊया आणि अगरबत्तीने सर्व देवांना आपण मस्तपैकी आरती करून घेऊया. सगळं झालं आणि आता मी तुम्हाला अजून एक दाखवते. माझ्या घरामध्ये गणपती देवीचा आणि श्री अनिरुद्ध बापू यांचाही फोटो आहे. तुम्ही माझ्या भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये ह्यांना पाहिलं असेल. आणि मी सकाळीच उठून ना सुंदर असे हार माझ्या हातांनी बनवले होते. छान वाटतंय ना? चला आता माझ्या देवघरातली पूजा झाल्यानंतर मी आता ह्या ठिकाणी माझ्या किचनमध्ये आली होती. किचनची सर्वात पूजा करतो आपण, नंतर देवघरात, पण मी आज आमच्या देवघरातली पूजा पहिली करून घेतली आणि मग मी किचनमध्ये आली. तर इथे किचनच्या इथेही येऊन मी हळद, कुंकू, अक्षता वाहून घेतले, फुलं अर्पण केली आणि ह्यानंतर मी दिव्याने ओवाळून घेत आहे. मस्त अशी माझ्या गॅसचीही पूजा इथे केली. हे आपलं स्वयंपाकघर होतं. आता हे स्वयंपाकघरामध्ये मी आत्ता सुरुवात करणार होती, म्हणून पहिली मी देवघरात जाऊन देवाची पूजा करून घेतली आणि आता स्वयंपाकघरात आली. आता इथेही मी दिवा ठेवला होता स्वयंपाकघरामध्ये इथे खिडकीच्या इथे. त्या आता दिव्याभोवती मी हळद, कुंकू, अक्षता वाहून फुलं अर्पण करून घेतली. गॅस चालू करून मी सर्वात प्रथम दूध गरम करून घेतले. आता माझ्या अहोंची पहाट झालेली आहे, म्हणजे दिवाळीची पहिली पहाट झालेली आहे. त्यांना मी स्टूलवर, छोट्या स्टूलवर बसवले होते, कारण की माझ्याकडे पाट नव्हता. आम्ही नवीनच या घरात शिफ्ट झालो होतो आत्ताच दिवाळीच्या 2-3 दिवसा अगोदर, त्यामुळे माझ्याकडे पाट नव्हता. एकच पाट होता, ते मी देवाऱ्याच्या इथे ठेवला होते माझे, तुम्ही बाजूला बघतच असाल तिथे. तर मी त्यांना स्टूलवर बसवलं आणि त्यांना मी मस्तपैकी उटणं लावत आहे. लग्नानंतरची आमची ही तिसरी दिवाळी आहे जी आम्ही एकत्र छान अशी साजरी करत आहोत.
इथे ते मला बोलतात मस्त रगडून रगडून लाव आणि काय ना काय चालू होतं आमच्या गप्पा गोष्टी वगैरे. तर मी त्यांना मस्त असं उटणं लावते आणि मला खूप छान वाटत होतं. हे बघा, रगडून रगडून त्यांना लावते. रगडून काही होणार नाही, कलर काय चेंज होणार नाही आहे आणि काही नाही, पण मस्त वाटत होतं, मजा वाटत होती. त्यामुळे आमच्या दोघांची मजा चालू होती. <laughs> हे बघा, तुम्हालाही फनी वाटत असेल, हसू येत असेल, पण हे ड्युटीवर असतात, सकाळी जातात, रात्री उशिरा येतात, त्यामुळे आम्हाला जास्त वेळ एकत्र घालवता येत नाही. सुट्टीच्या दिवसात ते काही ना काही काम असतं किंवा आम्ही वेळ भेटला तर कुठेतरी जातो. त्यामुळे जो काही आम्हाला असा वेळ भेटतो त्याच्यामध्ये आमची मस्ती मजाक सगळं काही चालू असतं. पण खूप भारी वाटतं. बघा आता मी पूर्ण अंगाला मस्त चोळून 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 उटणाचा आस्वाद घेत आहे आणि मस्त वाटते. इथे हे बोलत होते की लग्न झाल्याचा हा फायदा असतो की आपल्याला स्वतःच्या हाताने उटणं लावायचं नसतं, तर आपल्याला इथे बायको मस्त उटणं लावून देते, आपण फक्त बसायचं असतं. उटणं लावून झाल्यानंतर हे गेले होते आंघोळ करायला. मग मी देवाऱ्यावरती छोटीशी सुंदर अशी रांगोळी काढली आणि इथे मी दूध साखरेचं नैवेद्य, त्यासोबतच गोड पोहे म्हणजे गूळ घालून पोह्यांचा नैवेद्यही केला होता आणि तो मी देवाला इथे अर्पण करत होती. आणि यानंतर मी पहिल्यांदाच एकटीने हा फराळ केला होता. तो फराळ मी देवाजवळही ठेवला होता. खूप छान वाटलं. पहिल्यांदाच फराळ केला, थोडा इकडे तिकडे झाला आहे पण ठीक आहे. त्यानंतर मी देवाची छान अशी नजर काढून गेले. माझं देवघर मी सजवलं आणि मला खूप छान वाटत होतं. चला आता मी ते मस्तपैकी नमस्कार करून घेते आणि पुढे जाऊया आता आपण. माझी छोटीशी रांगोळी आणि मी केलेली ही देवपूजा आणि केलेलं देवाला नैवेद्य अर्पण कसं वाटतंय हे मला नक्की सांगा. गौरांश माझा अजून झोपला होता. तो उठायच्या आधी मी यांचा डबा बनवून घेत होते. हे आता कामावर जाणार होते, त्यासाठी मी इथे चपाती आणि भाजी बनवून घेते. म्हणलं तो उठायच्या आधी आपण पूर्ण कामं आवरून घेऊया किचनमधले. तर एका साईडला मी चहा ठेवली होती, एका साईडला मी भाजी बनवत होती. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर थोड्या वेळाने माझा गौरांश उठला आणि मी त्यालाही छान असं उटणं लावणार आहे आणि आंघोळ घालून घेणार आहे. तर चला पटपट पटपट मी इथे यांचा डबा बनवून घेते. आमच्या गौरांची दिवाळी पहाट झालेली आहे.
बघ तर काय आहे खाते. हा.
गौरांशला मी उटणं लावत आहे आणि त्याचे तुम्ही रिॲक्शनही बघू शकता.
काय उचलू नको होय? मग वास घे, वास घे, वास घे.
मी पण लावलं.
पप्पा पाणी काढ.
मी पण लावलं तुला.
पप्पांनी पण लावलं ग.
मी पण लावलं. हा, मस्त मस्त, छान छान.
जाशील पाठी.
छान छान.
बरं मस्त दिसते तू. बस, ठीक आहे, बस. बाबा जा.
काय करू? मला लावू? मी नाही, मी लावलं.
काय खाते कशाला तू?
मी पण लावलं.
घराचा फोटो काढ, घराचा फोटो काढ. चल चल, झालं झालं, चल.
इकडे बघ गौराज, इकडे बघ.
हा चल, बरोबर आहे इथे, बरोबर.
काय नाही.
जा आंघोळ करा, चला.
कसं दिसतं याच्यात? याच्यात बघ कसं दिसतो.
गौरव कसा दिसतो? आता नाचून दाखवते आणि मगासपासून नको नको चालू होतं.
इकडे इकडे इकडे, इथे उभा राहा. मागे जा, मागे जा. आब्बा.
चला आता इथे छान असं दोघांना मी उटणं लावून घेतलं, दोघांचीही आंघोळ छान झाली.
बस इथे, बस इथे बस. मम्मा टीका लावतो तुला पण लावतो. बस लवकर ये.
आता मी दोघांनाही इथे चटईवर बसवलं होतं आणि दोघांचं मी आता औक्षण करून घेत आहे.
काय जा.
तर इथे गौरांश बसायला तयार नव्हता, त्यामुळे मी त्याच्या बाबाचं पहिलं औक्षण करून घेत आहे.
दारू पेटवतो.
नको, पैसे नाही ठेवू. हा हा, थोडासा खा.
पैसे ठेवायचं नाही. गौरांश तसं बसतो दरवेळी, पण आज त्याचा मूड नव्हता बहुतेक,
दरवेळी, पण आज त्याचा मूड नव्हता बहुतेक, म्हणून मी त्याला जबरदस्तीने बसवलं होतं, कारण मला त्याचंही औक्षण करून घ्यायचं होतं आणि औक्षण करून झाल्यानंतर मला दोघांनाही फराळ द्यायचे होते खायला.
मम्माला पैसे दे, मम्माला पैसे दे, मम्माला पैसे दे, मम्माला दे, मम्माला दे पैसे.
आणि त्यात ह्यांनाही 9:30 वाजता सकाळी निघायचं होतं ऑफिसला जायला, त्यामुळे सगळी गडबड आणि घाई होती.
जरासं काढ. मम्माला दे पैसे.
इथे गौरांश खात नव्हता म्हणून मी त्याला दाखवत होती की असं खा, पण त्याचा आज मूडच नव्हता.
हा, मम्माला पैसे दे. जा. चल, झालं झालं, चलो जा.
चला तुम्ही पण
नाही नाही, झालं.
पी, तुझं पण काम झालंय.
दीपावली हात मिळव. शुभ दीपावली. हात मिळव, हात मिळव ना. शुभ दीपावली सगळ्यांना. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या गौरांशकडून.
सर्वांना आमच्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आहे आमचा गौरांश. गौरांश, शुभेच्छा दे सगळ्यांना.
गौरांशही आलेला आहे. गौरांश बोल, नमस्कार कर सगळ्यांना, नमस्कार कर लवकर.
नमस्कार. नमस्कार कर, नमस्कार. हा हा, नमस्कार.
चला, डबाही झालेला आहे आणि माझी सकाळची देवपूजा झालेली आहे आणि मस्तपैकी दोघांनाही मी उटणं लावलेलं आहे, ओवाळूनही झालेलं आहे. आणि अशा प्रकारे आता सकाळचे 9:30 वाजले आणि आता माझा नवरा निघालेला आहे ऑफिसला जायला. तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
बाय, सांभाळून जावा आणि लवकर या. आपलं घर लायटिंगने म्हणजेच रोषणाईने फुल चमचमाट झालेलं आहे. इथे सुंदर असे दिवेही लागलेले आहेत, खूप सारे कंदील आहेत, पणत्या आहेत आणि सुंदर अशी मी सकाळी काढलेली रांगोळी आहे. खूप प्रसन्न अशी ही आजचा आपला दिवस झालेला आहे आणि छान वाटत आहे. तर चला, हा आजचा आपला व्हिडिओ इथेच थांबवूया आणि आपण परत भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.